पहा, पुन्हा घेतो विषयाच्या. एक भजनी मंडळ असलं, भजनाचंच घेतो ना. एक भजनी मंडळामधले लोक जर असले, दुसऱ्याच्या दुसऱ्याचं भजन जर असलं तर उचलू लागत नाही. दुसऱ्यानं उचललं म्हणतात, भरत झालं म्हणतात, पडलं द्यायचं. आता आपण उचलू आवड आहे, मग वारी भजन करणार. तुमचा विषय मी फार माफी मागतो. नाही नाही नाही. पहा, कदाचित भजनच म्हणणारे काय करतात, दुसऱ्यानं उचललं की थापा कुणीकडे मारून दिलं त्याचं चाल बैठून टाकतात. नंतर स्वतःच्या मंडळाची सुरुवात झाली, मग येईल पाडू पाडू. देव म्हणतात, तो तरी भजन म्हणणारा जो होता तो माझं नाव स्मरण करत होता आणि तू सुद्धा माझं नाव घेतो, पण त्यानं माझं नाव घेतलं त्यावेळेस तुला का चाललं नाही? भजन भजन जग म्हणती नाही का, भजनाची नाकळे निघती, साधी सोपी नसे भक्ती, भक्ती विना नसे मुक्ती. भजन कसं करावं हो? आपल्या देवाचं नाम कोणताही जीव जे घेत असेल, आपल्या बापाची स्तुती दुसरा व्यक्ती जर करत असेल तर आपल्याला किती आनंद होते. आपल्या भावाचं म्हणा, आपल्या बापाचं म्हणा, बरोबर आहे. मग दुसरा व्यक्ती कोणताही व्यक्ती असेल, गुरुबंधू म्हणा, भगिनी म्हणा, की देवा दत्ता देवा दत्ता जे जे आनंद सद्गुरू काही म्हणत असेल तर कोणाचं नाव घेता येते? आपल्या बापाचं. मग आपल्या बापाचं नाव घेत असताना आपण त्याच्याशी जर चांगले वागलो नाही म्हणजे आपला बाप आपल्याला काय म्हणाल? भारत माता की जय असं जर म्हटलं दुसऱ्यांनी, आपल्या देशाचा स्वाभिमान आहे, आपल्याला किती आनंद होतो. देशाविषयी चुकीचं वाक्य ऐकायला मिळालं तर आपलं मन दुखते की नाही? बरोबर आहे. आपण देशप्रेमी देशभक्त जर असाल तर मग अशाच प्रमाणे कोणताही जीव जर आनंदाचं नाम घेत असेल, असो भलत्या जातीचा आदर सत्कार करावा जात त्याचा, जात गोत विचारता दोष लागे तत्वता. तो आपल्या जिल्ह्यातला नाही, तो आपल्या गावाचा नाही, तो आपल्या गुरुचा शिष्य नाही, तो आपल्या महाराजाचा शिष्य नाही, ते महाराज आपले गुरु नाही. काय भानगड लागली कुठं कुठं? कोणताही महाराज जर असेल आणि त्या महाराजावर आनंदाचं नाम असेल, तो महाराज आमचा आहे, त्या महाराजावर आमच्या बापाचं नाम आहे, आपण त्याच्यावर प्रेम का करू नये? फक्त षड ऋतूला सोडावं, काम क्रोध मद मत्सर दम अहंकार भशित पाठ केलं, पण आपल्या गुरुचे शिष्य आपले गुरु होऊन दुसऱ्याचे शिष्य दुसरेच गुरु होते, कसं होईल हो?
स्वच्छ नाही का? इथपर्यंत आलो आपण. स्वच्छता ठेवा, ज्ञानाप्रमाणे वागसाल तर अंतःकरण निर्मळ कराना घ्या नाम गुरुचे नाम घ्या ना, आनंदाचा गजर कराना घ्या नाम गुरुचे नाम घ्या ना, नाहीतर काहीच फायदा नाही. ज्ञानासारखं वागावं लागतं. ज्ञाना विना न लागे ध्यान, ध्याना स्वाद न निर्गुण, न होय वैराग्याविना निर्गुण मोक्षपद प्राप्त. अज्ञानासारखा वागत असेल, दत्त नामे घेत असेल, ज्ञानी सांगत असेल, परंतु आचरणामध्ये अज्ञानपणा जर असेल तर त्याला दत्तप्रभूची प्राप्ती होत नाही. ज्ञानाप्रमाणे वागावं लागेल. तर महत्व आहे. आपण याच विषयाकडे वळूया पुन्हा पुन्हा. याच्यानंतर स्वच्छतेच्या नंतर निधी निधी. अहो स्वप्नामध्ये हरिश्चंद्र राजांनी दान केलं तर जागृत अवस्थेमध्ये वागला, त्याची नीती कशी? राज्य गेलं, तारा राणी ती सुद्धा राज्यामध्ये नाही, आणि रविदास बाळ पाच वर्षाचाच मुलगा, किती वर्षाचा? लहान बाळ आहे. स्वप्नामध्ये दान केलं, विश्वामित्र आला दुसऱ्या दिवशी, स्वप्नामध्ये दान केलं तर तुला राहायचा अधिकार नाही आता. कसं नीती? आपण दुसऱ्याला शब्द दिलेला आहे कोणतं, वागतो कसे, आपली नीती कशी आहे? कित्येक पूजा मांडणारे एकामेकाविषयी चांगले वागत नाही, कित्येक वागतात त्याचे धन्य धन्य आहे ते. कित्येक कीर्तन करणारे एकामेकाची टीका करतात, एकामेकाचे कार्यक्रम बंद पाडण्याकरता प्रयत्न करतात. जे चांगले आहेत त्यांना वंदन करतो. दोन वाक्य वापरलेले आहे. कित्येक पोथी वाचणारे, माझ्या मी बयाड समजून घ्या मला, मी ब माझी गणती बयाडामध्ये जरा, दुसऱ्याची तारीख कशी बंद पडल त्या ठिकाणी माझा नंबर कसा लागल, वारे भक्ती असं शिकावं की ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी मी गेलो पाहिजे. चालू आहे कार्यक्रम, खूप चांगलं सुरू आहे, अशाच प्रमाणे चालू ठेवा, चला पुढे संप्रदाय वाढवा, पण त्याला कसं मागं ओढावं, धन मान मिळवण्याकरता काय प्रयत्न करतात, किती कोणती नीती आहे तुमची? पैशासाठी मान सन्मानासाठी अधर्माप्रमाणे वागणे. पाहे भक्त कसा असावा? एकामेकाचे मन दुखवतात, एकामेकाविषयी कटस्थान रचतात, तर देव अशाला दे नेल का मोक्षपदाला, दर्शन तरी देईल का? कठीण आहे, कठीण आहे, दुर्मिळ आहे बरं. फक्त मनाला समाधान मानून घेणार आहे.
लक्षात ठेवावं. चांगलं जे काम करतात अशाच प्रमाणे बुडते जना देखून आठवडा म्हणून कनवळा येत असे. खूप आनंद व्हायला पाहिजे. जशाप्रमाणे आई वडिलांना आनंद होते, लहान लहान त्याचे मुलं जर चांगलं कर्म जर करायला लागले, देवाचं नाव घ्यायला लागले, शाळेत जायला लागले, अभ्यास करायला लागले, आई वडिलांना आनंद निर्माण होतो. अशाप्रमाणे जे जे चांगले कार्य कर्म करतात आनंद निर्माण झाला पाहिजे. नीती चांगली पाहिजे, कोणाचा पैसा डुबू नये या विषयाकडे येतो. कोणाचे पुस्तक चोरून नेऊ नये. ग्रंथ तुम्ही पुस्तक ठेवा या ठिकाणी नाही, पुस्तक ठेवा, पुस्तक त्या पुस्तकाची काळजी लागते, पुस्तक चोरून घेऊन जातात. माळीवर काय करतात हो, नामस्मरण करत असतात ना, माळी सुद्धा घेतात आणि घेऊन जातात आणि त्या माळीवर नामस्मरण करतात. चोरून नेलेली माळ आणि त्या माळीवर नामस्मरण करतात. खरोखर सांगा बरं, ज्ञानासारखं आचरण आहे का? ग्रंथाचे डायरी जे असतात, डायरी भजनाची डायरी ठेवा, त्याच्यामध्ये पान फाडून घेऊन जातात. वाळी भक्ती. अहो लिहून घ्या, मागा लिहून घ्या, त्याच्यासाठी त्याला उपयोग आला तर तुमचाही फायदा होते. चोरून घेऊन जातात आणि चोरलेली वस्तू जी आहे त्याच्यावर किती बोंबलला तर वस्तू चोरून आणलेली आहे, वस्तू दुसऱ्याची कोणाला जाईल हो? तुम्ही दुसऱ्याचे दहा रुपये चोरले, एकाला दक्षिणा दिली, ते पुण्य कोणाचं झालं डॉक्टर साहेब? मग चोरून नेलेलं पान जे आहे पान, त्याच्यामध्ये धावा म्हणा, विनंती म्हणा की अर्जी म्हणा, तुम्ही बोंबलून राहिले रात्रंदिवस, तर कोणाचा धावा झाला? झाला बरोबर. दुसऱ्याची शिदोरी चोरून नेली, मला पुण्य करावं असं वाटतं, दुसऱ्याला खाऊ घातलं, अन्नदान कोणाचं झालं?